Kolhapur जिल्ह्याला गेल्या 3 दिवसांपासून जोरदार पावसानं झोडपलं असून जिल्ह्यातील सर्वच गावांमध्ये नद्या नाल्यांची पाणी पातळी पुन्हा वाढली आहे. संततधार पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झालंय. दुसरीकडे अतिवृष्टीमुळे panhala तालुक्यातील कासारी धरण ओव्हरफ्लोच्या दिशेनं वाहत आहे, तर कुंभी मध्य प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरला असून panhala तालुक्यातील 2 बंधारे पुन्हा पाण्याखाली गेलेत. Kolhapur जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे. विशेषतः पाणलोट क्षेत्रात तर पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच नद्या नाल्यांच्या पातळीत वेगानं वाढ होतीये. अतिवृष्टीमुळे panhala तालुक्यातील पुनाळ, तिरपण आणि बोरगाव पोहाळे हे 2 Kolhapur पद्धतीचे बंधारे पुन्हा पाण्याखाली गेलेत. कासारी धरण ओव्हरफ्लो होण्याच्या दिशेनं वाटचाल करतंय. गगनबावडा तालुक्यातील कुंभी मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरला असून 24 तासात गगनबावडा तालुक्यात 102 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कुंभी प्रकल्पातून विद्युत निर्मितीसाठी 300 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. तर कासारी पाणलोट क्षेत्रात 24 तासात 119 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून या ठिकाणी सुद्धा विद्युतगृहातून प्रति सेकंद 300 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या क्षेत्रातील पुनाळ, तिरपण आणि पोहाळे बोरगाव हे 2 Kolhapur पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तर पावसाचा जोर कायम राहिल्यास बरकी बंधाराही पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे.